आज बोईसरमध्ये संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान मेडले फार्मा या कंपनीमध्ये गॅस किंवा कुठल्या तरी केमिकलची गळती सदृश असा प्रकार होऊन त्यात 4 कंपनीचे कामगार हे मयत झाल्याची प्रथमदर्शनी माहिती समोर आली. त्वरित घटनास्थळी धाव घेतली असता असं कळालं की एक मेडले फार्मा या कंपनीमध्ये अल्बेंडाझोल नावाचं केमिकल तयार होतं. त्यामध्ये एक 6 कामगार ह्या सफोकेशन किंवा गॅस गळतीमुळे त्यांना तात्काळ शिंदे हॉस्पिटल बोईसर येथे हलवण्यात आलं आणि त्यानंतर त्यापैकी 4 कामगार नामे ते 4 मयत झाले आणि 2 अजूनही ICUमध्ये आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि पुढील तपास बोईसर पोलीस आणि बाकी यंत्रणा करत आहेत.
सर, प्राथमिक काय रिझन काय आला सर?
एकंदरीत सध्या तरी सध्या जे जखमी उपचार घेत आहेत त्यांच्या बोलण्यावरून असं दिसतंय की सफोकेशन हे एक सध्या तरी आपण कारण सांगू शकतो, पण बाकी कुठला गॅस किंवा काय ते आता तपासात निष्पन्न होईल.
ते 900च्या आसपास केमिकल कंपनी आहे आणि या केमिकल कंपनीमध्ये हजार्डस अतिसंवेदनशील अशा प्रकारच्या कंपनी आहे आणि दुर्दैवाने या ठिकाणी मेडली जी कंपनी आहे या कंपनीमध्ये 5 वाजता अचानक त्या ठिकाणी एक विशिष्ट प्रकारच्या वायूच्या त्या ठिकाणी त्या <clears throat> बॉयलरमध्ये त्या ठिकाणी त्याचा स्फोट झाला आणि स्फोट झाल्यानंतर त्या ठिकाणी 4 लोक जे आहे शिंदे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करताना त्या ठिकाणी ती दगावले आहे आणि 2 जे पेशंट आहे ते 2 जे रुग्ण आहे ते सध्या तरी <clears throat> अनकॉन्शियसमध्ये आहे आणि हळूहळू त्यांची त्या ठिकाणी प्रकृती सुधारत आहे. परंतु दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की या बोईसरमध्ये जे आपले सेफ्टी डायरेक्टर आहे किंवा MPCB आहे किंवा MSCB आहे या ठिकाणी अधिकाऱ्यांचं बिलकुल त्याच्यावरती त्याचे नियंत्रण नाही आणि परिणामस्वरूप अशा प्रकारच्या घटना सतत त्या ठिकाणी घडत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी माझी शासनाला सुद्धा त्याची एक विनंती राहील की पर्यावरण विभाग त्याचप्रमाणे MIDC विभाग यांनी एक संयुक्तपणे त्या ठिकाणी त्या स्ट्रक्चर ऑडिट करून त्या कंपन्यांचे जे जुने जे काय मशिनरी आहे त्या ठिकाणी त्यांनी एक मॉडिफाय करून खऱ्या अर्थाने भविष्यकाळात अशा प्रकारची घटना घडणार नाही आणि दुर्दैवी जे मृत्यू पावलेला आहे त्या कंपनीने जास्तीच्या जास्त त्या ठिकाणी कम्पेन्सेशन द्यावं असं या भागातील आमदार म्हणून या ठिकाणी मी मागणी करतो.
भाऊ गेला आमचा, त्यांचा काय गेला? काय त्यांच्याकडे ॲम्ब्युलन्स नाही, 2 तास ते लोक गेटवर ठेवून देतात माणसाला. तर माणुसकीच्या नात्याने तर त्यांनी आमच्या भावाला वाचवायला पाहिजे.